महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ विस्तार झालं. महाराष्ट्रात तब्बल जवळपास 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपकडून 19, शिवसेनेकडून जवळपास 11 आणि राष्ट्रवादीकडून 9 असे तब्बल 39 मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. मात्र त्यात राष्ट्रवादीकडून जबरदस्त धक्कातंत्राचा उपयोग झाला आणि त्यात chagan bhujbal, त्यामध्ये दिलीप वळसे पाटील, बनसोडे अशा 5 दिग्गज नेत्यांचं तिकीट कापलं गेलं. मात्र सगळ्यात विलक्षण आणि सगळ्यात सरप्राईज आणि धक्का देणारं नाव होतं chagan bhujbal यांचं. chagan bhujbal यांनी तर थेटपणे सांगितलं की मी नाराजच आहे. मीडियासमोर येताना ते अक्षरशः भडकले आणि सांगितलं, हो हो हो, मी नाराज आहे, मला अक्षरशः एकदम विटंबना, अतिशय त्रास झालेला आहे ह्या गोष्टीमुळे. एक मोठं नेतृत्व करत होतो मी, OBCचा चेहरा होतो मी, मराठा समाज व मराठ्यांच्या जरांगेंना मी अंगावर घेतलं, त्याचंच हे मला बक्षीस आहे. अजित पवारांनी त्यावर मला काहीही केल्या बाजूला टाकलं. राज्यसभेवर जायचं होतं तेव्हा पाठवलं नाही. आता आमदारकी लढायची नव्हती, आमदारकी लढायला लावली, मंत्रिपद मात्र दिलं नाही. chagan bhujbal हे निवडून आलेत येवलेमधून, मात्र यंदा मंत्रिपदच मिळालं नाही. ज्येष्ठ नेते शिवसेनेमध्ये होतो तेव्हा उपमुख्यमंत्री होते, राष्ट्रवादीत आले तेव्हा दिग्गज मंत्रिपदं मिळाली त्यांना. sharad पवारांनी सुद्धा त्यांना मान सन्मान दिला. मात्र अजित पवारांनी यावेळेस त्यांना जवळपास बँचवरूनच म्हणता येईल हिसकावून घेतला तो मंत्रिपदाचा टॅग. लाल दिवाची गाडीत बसण्याची संधी मिळणार नाही आहे. त्यामुळे आता जहा बेर नाही वहा खेर नाही असं सांगण्यात आलं आहे आणि जवळपास निश्चित सांगितलं जातं की आता कार्यकर्त्यांना भेटून राष्ट्रवादीला सोड चिठ्ठी देण्यात येणार आहे. तुम्हाला काय वाटते सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा.